श्री गणपतीची एकवीस नावे अर्थासहित. ओम सुमुखाय नमः, ज्याचा चेहरा सुंदर आहे. ओम गणाधीशाय नमः, भगवान शिवाचा रक्षक. ओम उमापुत्राय नमः, देवी उमेचा पुत्र. ओम गजमुखाय नमः, हत्तीचे मुख असलेला देव. ओम लंबोदराय नमः, मोठे पोट असलेला देव. ओम हरसुनाय नमः, प्रचंड कान असलेला देव. ओम शूर्पकर्णाय नमः, प्रचंड कान असलेला देव. ओम वक्रतुंडाय नमः, वळणदार सोंड असलेला परमेश्वर. ओम गुहागराजाय नमः, भगवान कार्तिकेयाचा मोठा भाऊ. ओम हेरंबाय नमः, आईचा लाडका मुलगा. ओम चतुर्होत्राय नमः, चार हात असलेला देव. ओम सर्वेश्वराय नमः, सर्वांचा स्वामी. ओम विकटाय नमः. ओम हेमतुंडाय नमः. ओम विनायकाय नमः, ज्याच्यात नेतृत्व करण्याचे गुण आहेत. ओम कपिलाय नमः, लाल तपकिरी रंगाचा. ओम सिद्धिविनायकाय नमः, यश देणारा देव. ओम सुरगराजाय नमः, संपूर्ण स्वर्गाचा स्वामी. ओम भालचंद्राय नमः, चंद्रकोर डोक्यावर धारण केलेला देव. ओम वाटावे नमः. श्री गणेशार्पणमस्तु.